संध्याकाळचे 7:30 वाजलेत वाटतंय का बघा इकडे. आणि आता मी परत मोबाईल ऑन करण्याचं माझं उद्दिष्ट हे आहे की इथे या डोंगरावरती सूर्यप्रकाश पडला इथे या समोरच्या बाजूला इथे किती सुंदर दिसते बघा. म्हणजे आपण कैलास पर्वत असेल किंवा किन्नर कैलास पर्वत असेल, त्याच्यावरती ज्यावेळेला सूर्यकिरणं पडतात त्यावेळेला सुद्धा असंच रिफ्लेक्शन सुंदर दिसतं. आणि या साईडकडनं हळूहळू ढग येत आहेत, तर आसमंतामध्ये <laughs> विविध रंगाची कशी उधळण झाली बघा. आणि आपला तिरंगा आम्ही आल्यापासनं इकडे डौलानी फडकतोय. आज हे इकडे ढग असल्यामुळे एखाद वेळेला असं वाटतंय की स्टार गेझिंग एवढं चांगल्या पद्धतीने करता यायचं नाही असं वाटतंय. बघूया. रात्री 11 नंतर इथे लाईट जे असतात ते फक्त संध्याकाळी 7 ते 11 एवढेच आहेत. दिवसभर लाईट नाही इकडे, त्यामुळे मोबाईल चार्जिंग वगैरे सगळं आत्ताच करावं लागतं. पण 11ला लाईट बंद केल्यानंतर इकडे वरती स्टार गेझिंग बघू आपल्या कॅमेऱ्यात किती कॅप्चर होतं आहे, झालं तर नक्कीच दाखवू. आणि इथल्या माणसाला मी आत्ता विचारलं की चायनाची बॉर्डर इथनं कुठे आहे, तर हे समोरचे डोंगर दिसतात ना लांबचे, मी झूम करतो, तिथला शेवटचा जो डोंगर आहे, एकदम एकदम शेवटचा जो डोंगर दिसतोय आपल्याला, हे जेवढं अंतर आहे एवढंच अंतर अजून पलीकडे पुढे आहे आणि त्याच्या पुढे मग चायनाची बॉर्डर आहे. अजून इथे एक दोन पुढे गावं आहेत छोटी छोटी, त्या गावापर्यंत आपण जाऊ शकतो. त्याच्या पुढे मात्र आपल्या सिव्हिलियन्सला जायला अलाउड नाही आहे. बाकी पँगाँगचा अनुभव, इथलं दृश्य अतिशय विहंगम. लेह लडाखच्या ट्रिपमध्ये पँगाँगचा स्पॉट, भले तुम्ही इथे राहिला नाहीत तरी चालेल, राहिला तर खूपच उत्तम, पण राहिला नाहीत तरी चालेल, पण हे पँगाँग करणं मस्त आहे असं मी म्हणेन. पँगाँग तळ्याचं पाणी, त्याची सुंदरता आणि त्याची जी हिस्ट्री आहे ती हिस्ट्री इथे येऊन समजून घेणं आणि भारत आणि चायनामधले जे वाद आहे त्याच्या इथल्या हद्दीवरून, त्याच्यामध्ये आपलं सैन्य कसं अगदी व्यवस्थित काम करतं आणि किती कॉन्फिडेंटली आत्मविश्वासभर काम करतं ते इथे येऊनच आपल्याला समजतं. आणि नुसतं तेच आपल्याला समजतं असं नाही, तर इथे 50 किलोमीटरच्या आसपास, म्हणजे आपण त्या खालच्या चौकामध्ये जिथनं एक रस्ता लेहला जातो आणि आपण जिकडनं आलो नुब्रा व्हॅलीतनं, तो जो रस्ता होता, हॉटेलमध्ये आपण लंच केलं, तिथपासून ते इथे पँगाँगपर्यंत पोहोचेसवरती आपल्याला आपल्या इंडियन आर्मीची ताकद किती आहे समजतं आणि ती ताकद आणि आपले जवान तिथे बघितल्यानंतर आपली छाती अभिमानाने अतिशय फुलून येते. आणि BROनी जे काम केलेलं आहे ते कामसुद्धा अतिशय वाखाणण्याजोगं आहे, कारण इथे रस्ते बनवणं आणि मेंटेन करणं हे इतकं अवघड आहे, इतकं अवघड आहे. कारण हा जो इथला जो आपला टेरेन आहे, इथे वर्षातले फक्त 5 ते 6 महिने यांना काम करता येतं. नंतर ज्या वेळेला बर्फ पडायला सुरुवात होते त्यावेळेला इथलं सगळं जनजीवन पूर्ण ठप्पच होतं. बाहेर गावचे किंवा म्हणजे आउटसाईड लेह असेल, आउटसाईड लद्दाख असेल, इथले कोणी लोक इकडे येत नाहीत, पोचू शकत नाहीत आणि येऊही शकत नाहीत. जे लोकल आहेत तेच फक्त इकडे थांबतात. त्याच्यामुळे एखाद वेळेला आपल्याला कधी कधी असंही वाटतं की अरे लेह लडाखमध्ये गाडीचे पैसे एवढे का, हॉटेलचे पैसे एवढे का, एवढं महाग काय? आणि आपण लेहमध्ये तिबेटियनचं जे मार्केट होतं रेफ्युजींचं, त्याच्यामध्ये आपण आतमध्ये गेलो होतो. तिथल्या एका बाईंचा मी इंटरव्ह्यू घेतला, रेकॉर्ड नाही केला पण त्यांना विचारत होतो. त्यांनी अगदी तेच सांगितलं की आम्ही फक्त 5 महिने धंदा करतो आणि 5 महिन्यामध्ये आमचा बँक बॅलन्स भरून घेतो आणि मग त्याच्यानंतर पुढचे जे 7 महिने आहेत त्याच्यामध्ये आमचा बँक बॅलन्स संपून जातो, आमचं काही सेविंग राहत नाही. हे ऐकताना मात्र कुठेतरी काळजामध्ये चर्र होतं. त्याच्यामुळे बार्गेनिंग काही केलं नाही. आम्हा माहिती होतं 50-100 रुपये एखाद्या वस्तूचे कमी झाले असते, पण तरी बार्गेनिंग काही केलं नाही आणि त्यांनी जी किंमत सांगितली त्या किमतीला मग ते फ्रीज मॅग्नेट असेल किंवा बाकीचे काही कपड्यातले आयटम असेल ते आम्ही तिकडे खरेदी केले या एकाच गोष्टीसाठी की हे 5 महिने फक्त काम करतात आणि त्याच्यानंतर 12 महिने इथल्या लोकल माणसांना त्याच्यावर त्यांना काढायचे असतात. आमचा जो गाडीचा ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर कम मालक, त्याची स्वतःचीच गाडी आहे. आत्ताच त्यांनी 1-1.5 वर्षापूर्वी घेतली. आम्ही ज्या गाडीतनं फिरतोय टेम्पो ट्रॅव्हलर, ते त्यांनीसुद्धा हेच सांगितलं की 5 महिने आमच्या इथे व्हेकल कॉस्टली काय आहे, तर फक्त 5 महिने चालतं, 6 महिने चालतं आणि त्याच्यानंतर तेवढं चालवून मग वर्षभराचे EMIs आम्हाला भरावे लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे इथे कसं आहे, आपण डायरेक्ट कुठली गाडी बुक नाही करू शकत. म्हणजे उद्या समजा माझा तो चांगला, आमचा जो ड्रायव्हर आहे तो माझा चांगला मित्र झाला, मी त्याचा नंबर घेतला, पण मी डायरेक्ट तशी गाडी हायर नाही करू शकत. इथली जी एजन्सी आहे यांची जी युनियन आहे त्या युनियनतर्फेच गाडी बुक करून आपल्याला प्रवास करायला लागतो. मग आपल्या नंबरप्रमाणे जी गाडी असेल, जो नंबर आपल्याला मिळेल त्याप्रमाणे आपल्याला गाडी घेऊन यावं लागतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य, या गाडीवाल्यांना सुद्धा बिझनेस मिळवण्यासाठी नंबर लावून थांबायला लागतं. तर असा इकडचा हा सगळा लेह लडाखचा परिसर.
बघायला चांगला रांगडा, जसा आपला महाराष्ट्र रांगडा आहे, आपला सह्याद्री रांगडा आहे, तसाच लेह लडाखसुद्धा अतिशय रांगडा. पण आपल्या महाराष्ट्रापेक्षा इथले डोंगर अतिशय उंच, अतिशय उंच म्हणजे अतिशय उंच असं हे लेह लडाख आणि असं हे पेंगॉंग. तर पेंगॉंगवरनं आजच्या दिवसासाठी मी तुमचा प्रवासी मित्र चारुदत्त आपटे इथेच तुम्हाला आता सी ऑफ करतो. उद्या आपण पेंगॉंगवरनं लेहला परत जाणार आहे आणि तो जात असताना चांगलाचा जो पास आहे तो चांगलाचा पास क्रॉस करून आपण जाणार आहे आणि आत्ताच्या प्रवासामधला हा चांगलाचा पास सगळ्यात हायेस्ट आहे. तर भेटतो आता तुम्हाला उद्या सकाळी. Thank you. Good morning. आज आहे गुरुवार, सकाळचे रादर पहाटेचे 5 वाजलेत आणि इथे किती उजाडले बघा. त्या साईडनी तिकडनं सूर्योदय होईल. तसं 4 वाजल्यापासूनच इकडे उजाडलं होतं आणि अंधार जो होता 11 नंतर गुडूप एकदम अंधार, डोळ्यामध्ये बोट जरी घातलं तरी काही दिसणार नाही असा जो अंधार होता तो अंधार जाऊन 4 वाजताच आम्हाला टेंटमधलं सगळ्या वस्तू दिसायला लागल्या होत्या, ज्या आधी सगळ्या अंधार अंधार अशा वाटत होत्या. तर मी आत्ता जस्ट उठलो आहे आणि हा शॉट मला हवा होता आणि तुमच्यासाठी पण मला हा शॉट इकडे शूट करायचा होता सकाळचा लवकरचा. खरं तर 4:30 वाजताच करणार होतो, पण 4:30 वाजता थोडासा अंधार होता. समोरच्या बाजूला तिकडे म्हणजे माझ्या मागच्या बाजूला इकडनं आता सूर्योदय होईल. या इथे थोडंसं तांबडं ऑलरेडी फुटलेलं होतं, पण तरी म्हणलं थोडा अंधार आहे त्याच्यामुळे व्यवस्थित दिसायला एखाद्याला त्रास होऊ शकेल, दिसणार नाही म्हणून मी केला नाही. पण आता मात्र अगदी लख्ख उजाडले आणि फक्त 5 वाजलेले आहेत, म्हणजे 5 वाजता इथे किती उजेड आहे बघा. आणि आत्ता तसं बघायला गेलं तर या इथे ते हॉटेलमधले काम करणारे लोक, म्हणजे आम्ही जिथे राहिलो आहेत हे स्काय कॅम्प, इथले बहुतेक लोक उठले असतील लोकांना ब्रेकफास्ट बनवण्यासाठी, ब्रेकफास्ट देण्यासाठी वगैरे. ते सोडून या अख्ख्या 170-160 किलोमीटर लांब पँगाँग लेकवरती फक्त <laughs> मी एकमेव असा मानव आहे की आत्ता मी जागा आहे आणि हे आपल्या Travel with Charuच्या प्रेक्षकांसाठी हा शॉट रेकॉर्ड करतोय. अतिशय सुंदर आणि विहंगम दृश्य.
Pangong Lake 4600, 4360 मीटरवरती आहे. त्याच्यामुळे इथे काही गोष्टी पाळणं आणि त्याचं आचरण करणं आवश्यक असं. ते काय काय आहे हे आता मी थोड्या वेळाने फ्रेश होतो, ब्रश बिश करतो. अजून काहीच नाही केलं, तसाच उठलो आणि हा शॉट मला घ्यायचा होता म्हणून बाहेर आलो टेंटच्या. हे सगळे आमचे टेंट आहेत. हा समोरचा टेंट आमचा. आणि फ्रेश होतो आणि एक माझा अनुभव इकडे पँगाँगवरती सर्व्हाइव्ह करण्यासाठी काय करायला पाहिजे आपल्याला. तर मला पण थोडासा रात्री त्रास झाला, तो का झाला, कसा झाला श्वास घ्यायला आणि त्यातनं त्याला ओव्हरकम कसं केलं आणि आत्ता पहाटे 5 वाजता इथे शूटिंग करायला कसा परत मी उभा राहिलो हे मी तुम्हाला सगळं सांगतो. तर आपल्या सकाळच्या व्हिडिओमध्ये मी लेह लडाखला होणाऱ्या त्रासाबद्दल, म्हणजे ऑक्सिजनची कमी असेल किंवा वॉमिटिंग असेल, डोकं दुखणं असेल, याच्याबद्दल थोडंसं बोललो आपल्या सकाळच्या आजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये. लेह लडाखची जी आपली ट्रिप आहे, जी टूर आहे, त्याच्यामध्ये पँगाँग हे असं एकमेव ठिकाण आहे की जिकडे जर का त्रास झाला तर तो फक्त इथेच होऊ शकतो. कारण बाकीची जी आपली ठिकाणं आहेत, म्हणजे लेह असेल किंवा डिस्किट असेल, नुब्रा व्हॅली असेल, अजून बाकीची ठिकाणं असतील, ती त्या मानाने अल्टिट्यूडमध्ये 3500 मीटरच्या आसपासच आहेत. हे एकमेव असं ठिकाण आहे की ते 4000 मीटरच्या वरती आहे, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 4360 मीटर आहे. त्याच्यामुळे जर का काही त्रास झाला तर तो इथेच होतो. आता पहिली गोष्ट म्हणजे की ऑक्सिजनचा आपल्याला त्रास होतो का नाही हे कसं ओळखायचं. आता हे मी तुम्हाला माझ्या अनुभवावरनं सांगतो आणि त्रास आपल्याला का होतो ते मी आधी सांगतो. म्हणजे काल मी 2-3 मिस्टेक काय केल्या त्या तुम्हाला सांगतो की ज्या आपल्याला अवॉइड नक्कीच आपल्याला करता येतील. पहिली गोष्ट म्हणजे असं रात्री माझ्यानंतर लक्षात आलं की दुपारी आम्ही जे जेवलो, जे लंच घेतला, त्यावेळेला जे मी पाणी प्यायलो होतो त्याच्यानंतर मी पाणी बिलकुल प्यायलं नाही. डिनर घेतलं त्यावेळेला थोडंसं गरम पाणी प्यायलं. ही माझी पहिली मिस्टेक झाली. दुसरी मिस्टेक म्हणजे काल इकडे यांनी एक चांगला आयटम बनवला होता की जो माझ्या आवडीचा होता, त्याच्यामुळे 1-2 फुलके थोडे जास्त खाल्ले गेले. ही माझी दुसरी मिस्टेक झाली, म्हणजे थोडंसं ओव्हर इटिंग झालं. तर या ज्या दोन मिस्टेक आहेत, म्हणजे एक तर पाणी कमी पिणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ओव्हर इटिंग करणे, आणि तिसरी गोष्ट म्हणजे ऑइली पदार्थ किंवा जे पचायला जड आहेत, मग ते मैद्याचे पदार्थ असतील किंवा पनीरचे पदार्थ असतील, हे 3 आयटम जे आहेत ते लेह लडाखच्या टूरला आपण जर का अवॉइड केले तर आपल्याला त्रास व्हायचे जे चान्सेस आहेत, ज्याला होणार त्याला त्रास होणारच समजा, पण त्रास व्हायचे जे चान्सेस आहेत ते नक्कीच कमी होतील. आता ब्रेकफास्टमध्ये सुद्धा काय म्हणतात आलूपुरी ना, आलूपुरी पुरी भाजी, ब्रेकफास्टमध्ये सुद्धा पुरी भाजी.
पुरी भाजी.
पुऱ्या असतात मैद्याच्या आणि असतात तेलकट, त्या पचायला जड असतात तेल जास्त असल्यामुळे. तसंच पकोडे असतील किंवा अजून भजियाचा कुठला आयटम असेल तर हे आयटम शक्यतो आपण टाळले पाहिजे. आता coming back to my story yesterday, की मला थोडासा एक अर्धा एक तास असं वाटलं की मला श्वास घ्यायला त्रास होतोय. त्याची दोन कारणं, एक तर माझं रात्रीचं जेवण जास्त झालं आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी पाणी प्यायलेलं नव्हतं. आता हे ओळखायचं कसं की आपल्याला नक्की त्रास होतोय नाही होतोय, whether I am okay comfortable or not. आत्ता मी तुमच्याशी बोलतोय आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, त्याच्यामध्ये त्यावेळेला तुम्ही हे नोटीससुद्धा करत नसाल की नाकाने तुमचा श्वासोश्वास चालू आहे. आत्ता मी बोलतो, आता मी पण नोटीस करत नाही, कारण now I am back to normal. काल जो अर्धा तास त्रास झाला तो झाला. तर जो असतो हाय अल्टिट्यूडला आपल्या नाकाचा आपण जो श्वास घेतोय तो श्वास अशा पद्धतीने आपला चालू आहे की आपल्याला ते कळतच नाही की आपला श्वास चालू आहे. तो सर आपण असं समजू शकतो की आपल्याला ऑक्सिजनचा त्रास होत नाही. आणि the moment आपल्याला असं करावं लागतं 2-3 श्वास झाल्यानंतर, म्हणजे 2 श्वास नॉर्मल झाले असे आणि तिसऱ्या श्वासाला ज्यावेळेला एकदम आपण असं करतो आणि तरी आतमध्ये लंग्समध्ये आपल्या फुफ्फुसामध्ये पूर्ण ऑक्सिजन गेलाय की नाही, किंवा जे श्वास घेण्याचं जे आपलं सॅटिस्फॅक्शन असतं ते जोसर आपल्याला मिळत नाही, म्हणजे ते ज्यावेळेला आपल्याला मिळत नाही त्यावेळेला आपण इथे हाय अल्टिट्यूडला असं समजू शकतो की आपल्याला श्वासाचा थोडा त्रास होतोय. मग ह्याच्यावर मी काय केलं, घोटघोट करत पाणी प्यायलं, म्हणजे अर्ध्या तासामध्ये बाटली जवळजवळ 0.75 लिटरची बाटली मी संपवली. कारण दुसरी एक साईड म्हणजे मला इथे सुद्धा जाणवलं घशामध्ये थोडीशी कोरड पडते, म्हणजे डिहायड्रेशनचे ते थोडेसे साईन्स होते. तर मी जवळजवळ अर्धा लिटरपेक्षा जास्त पाणी साधारणतः अर्ध्या तासाच्या अंतरामध्ये प्यायलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो ओवा असतो, आता ती ॲक्च्युली आयडिया हिची माझी नाही, ओवा जो आपला असतो तो आम्ही आणला होता बरोबर. आणि जेवण जास्त झालं त्याच्यामुळे एखाद वेळेला असं होतं की गॅसेस थोडेसे झाल्यासारखं झालं, तर तो आणलेला ओवा चावून चावून बरोबर खाल्ला. म्हणजे समजा कधी तुम्हाला याचा त्रास झाला तर आपण बाकीच्या गोष्टी इकडे कापूर ठेवतो किंवा मेडिकल किटमध्ये नेहमीची औषधं ती आपण सगळी बरोबर ठेवतो. त्याच्याचबरोबर ओवा हा अतिशय महत्त्वाचा जिन्नस आहे की जो खाल्ल्यामुळे गॅसचा जो त्रास होत होता जास्त खाल्ल्यामुळे, थोडंसं ओव्हर इटिंग झाल्यामुळे, आणि इकडे पचायला वेळ लागतो, हाय अल्टिट्यूड असल्यामुळे पचायला वेळ लागतो, तर त्याच्यामुळे ओवा चावून चावून खाल्ला आणि अर्ध्या तासामध्ये जो असा ओव्हर इटिंगमुळे जो त्रास होत होता आणि पाणी न प्यायल्यामुळे जो त्रास होत होता ते दोन्ही त्रास माझे सबसाईड झाले, ते दोन्ही त्रास माझे सेटल झाले. आणि रात्री 11 11:30 वाजता परत स्टार गेजिंग करायला मी बाहेर होतो. सांगायचं तात्पर्य असं आहे की हाय अल्टिट्यूडला त्रास होऊ शकतो, पण हा त्रास अवॉइड आपण कसा करू शकतो, तर कंटिन्युअस पाणी पित राहणे, स्लो वॉक करणे आणि आपलं जे खाणं आहे ते खाणं रेग्युलर जर का आपण नॉर्मली आणि आपलं जे खाणं आहे जर का नॉर्मली आपण 3 फुलके खात असू तर असं हाय अल्टिट्यूडला थोडंसं कमी करून 2च फुलके खाऊन आपलं आहार जो आहे तो आपला आहार लिमिटमध्ये ठेवायचा आहे. शेवटचं थोडंसं अवघड आहे, मला पण काल जमलं नाही, पण ते जर का केलं तर इथे अनलेस आपल्याला ऑलरेडी जर का काही त्रास असेल, समजा सर्दी असेल किंवा ट्रॅडिशनली थोडासा दमा असेल, त्रास घ्या श्वास घ्यायला वगैरे, तर थोडासा त्रास इकडे होऊ शकतो नक्कीच. पण otherwise if you are healthy आणि हे जर का फॉलो केलं तर हाय अल्टिट्यूडला सुद्धा आपण नक्कीच व्यवस्थितपणे नाही काय झालं पण तर नक्कीच हाय अल्टिट्यूडला आपण इकडे सर्वाईव्ह करू शकतो. म्हणजे थोडा थोडा खाली गेलं की इकडनं डायरेक्ट खाली.
दिखाई दिया। हाँ, वहाँ पर अपना इंडियन आर्मी बैठते, वहाँ पर LOC लगा हुआ है। उसके बाद ये बड़ा सा सूखा सा मैदान है ना, ये सारे मैदान पे नो मैन्स लैंड लगा हुआ है।
पासून आता आपला तुर्तुकचा उत्तरार्ध सुरू झाला. मगाशी आपण इथनं खालनं आलो आणि पॅलेस बघायला इकडे या साईडला गेलो. आता या साईडला तुर्तुक विलेज.